नमस्कार. साप्ताहिक विवेक उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे अकरावं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या सोळा उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास. विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
नमस्कार, माझं नाव वैभव बल्लाळ जोशी. माझे आजोबा रावजी जोशी, चिंतामण परशुराम जोशी, एकोणीसशे दहा साली त्यांनी व्यवसाय सुरू केला. माझे वडील त्यांना त्यां त्यांच्या बिझनेसमध्ये सहभागी झाले ते साधारण पंचेचाळीस साली झाले. वडिलांनी ट्रान्सपोर्टमध्ये क्लिअरिंग ट्रान्सपोर्ट फॉरवर्डिंग ही कंपनी वाडीबंदरला त्यांची सुरू केली होती. क्रेन सर्व्हिस होती, फोर्कलिफ्ट सर्व्हिस होती. माझ्या वडिलांनी त्याच्यानंतर साधारण बासष्ट साली कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांनी त्यांचं काम सुरू केलं होतं, बिल्डर, डेव्हलपर, कॉन्ट्रॅक्टर अशा प्रकारचं काम. आणि वडिलांनी तो व्यवसाय इतर त्यांची सामाजिक कार्य करता करता सांभाळला आणि मी त्यांना एकोणऐंशी साली त्यांच्या कंपनीला मी मदत करू लागलो आणि मी त्या कंपनीचा एक भाग बनलो. मी जवळजवळ कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये बिल्डर, डेव्हलपर म्हणून आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणून एक पंधरा एक कामं केली. आता माझी मुलं माझ्या मदतीला आहेत आणि माझा मोठा मुलगा शार्दूल तो दोन हजार आठ सालापासून या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये माझा सहकारी म्हणून आता तो येतो आहे. माझा छोटा मुलगा मुकुल तोसुद्धा त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एम बी ए त्यांनी केल्यानंतर पुढे ह्या कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहे. आणि आता ही दोन्ही मुलं माझी साईट सांभाळत आहेत. त्यांना जशी जशी गरज पडेल तस तशी मी माझी त्यांना मदत करत असतो. अनुभवाचा सल्ला असेल किंवा साईट एक्झिक्युशन असेल, माझी त्यांना मदत मिळत असते.
नमस्कार, मी शार्दूल वैभव जोशी.
मग जसे माझे बाबा म्हणाले तसं दोन हजार आठ सालीच मी कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये बाबांना जॉईन केलं. एकीकडे माझं I T engineering diploma आणि डिग्री माझं चालूच होतं, परंतु घरच्या ह्या प्रोत्साहनामुळे मी कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये दो माझ्या वयाच्या अठराव्या वर्षीच जॉईन केलं बाबांना. तिथून पुढे संपूर्ण साईटवरचंच पहिले शिक्षण पूर्ण करून घेऊन मग ऑफिसमधलं सेल्स, मार्केटिंग, अकाउंट्स, फायनान्स या सर्व गोष्टी मी बघायला सुरुवात केल्या. कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये असताना आत्तापर्यंत आम्ही सहा सात शाळा कॉलेज आम्ही आत्तापर्यंत बांधली. अनेक बिल्डर डेव्हलपर म्हणून पण प्रपोजल केली. कॉन्ट्रॅक्टर आम्ही इनहाऊस सगळी ॲक्टिव्हिटी करत असणं ही आमची सगळ्यात मोठी यू एस पी आहे की जे जनरली कोणतेही बिल्डर स्वतः करू शकत नाहीत किंवा करत नाहीत. आज त्याच्यामुळे आमचं नाव टिकून आहे बाजारामध्ये. आमच्या कामाची क्वालिटी लोकांना आवडते, लोकं तिथे निरंतर राहतात, आम्हाला परत परत पिढ्यानपिढ्या आमच्याकडे घेतात फ्लॅट्स. आणि ह्या सगळ्यामध्ये आमची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माउथ पब्लिसिटीने हा सगळा व्यवसाय आमचा चालतो. आम्हाला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सेल्स, मार्केटिंग किंवा ह्या प्रकारची शोबाजी आम्हाला करावी लागलेली नाही, कधीही ब्रोशर्स छापावी लागली नाही. त्याच्यामुळे आमचे सर्व बिझनेस हे अतिशय लीलया स्वामीकृपेनी पूर्ण होतात, चांगल्या नावारूपाला येतात आणि यशस्वीपणे पूर्ण होतात. फक्त कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये कार्यरत असताना बाजारात येणारे चढ उतार बघितले जातात. त्याच्यामध्ये असं लक्षात आल्यानंतर माझं असं विजन झालं की आपल्याला बिझनेस हाऊस करणं गरजेचं आहे. एकाच तिजोरीतून सगळं जेवण नाही आलं पाहिजे अख्ख्या परिवाराचं. आणि ह्या एका ध्यासाकरता मी काही गोष्टी मनाशी खुणगाठ बांधून ठरवल्या आणि त्याप्रमाणे त्या पुढे काळाच्या ओघात सत्यात उतरत गेल्या. त्याप्रमाणे आता आमचा नवनाथ ग्रुप म्हणण्याचं कारण की नवनाथ ग्रुपच्या अंडर आमचे अनेक बिझनेस आम्ही चालू केलेले आहेत गेल्या काही वर्षांमध्ये. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर हेल्थकेअर बिझनेस आहे, ज्याच्यामध्ये आम्ही डायलिसिस सर्व्हिस सेंटर्स आम्ही आमची महा महाराष्ट्रात वीस सेंटर्सहून अधिक आहेत. नवनाथ हेल्थकेअर या बॅनरखाली आम्ही ती करतो. महिन्याला दहा हजारापेक्षा जास्त डायलिसिस आम्ही करतो. त्या व्यतिरिक्त आम्ही डिजिटल मीडिया मार्केटिंग या व्यवसायातही पदार्पण केलेलं आहे, त्यातही चांगली प्रगती घडल घडत आहे. या व्यतिरिक्त आमच्या स्वतःच्या ओन प्रॉपर्टीज होत्या, त्याच्यामध्ये आम्ही हॉटेल बांधलेलं आहे हरणेला. त्याचं आता लवकरात लवकर ते हॉटेल पुढच्या काही महिन्यांमध्ये चालू होण्याची सुरुवात आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर रिसॉर्ट अँड हॉटेल या बिझनेसमध्ये पण आम्ही आता पदार्पण केलेलं आहे. फॅसिलिटी मॅनेजमेंट म्हणजे सध्याची जी काळाची गरज आहे हाऊसिंग सोसायटीजची किंवा कॉम्प्लेक्सेसची, की तिकडच्या पदाधिकाऱ्यांना सोसायटीच्या कुठल्याही प्रकारची काम करायला वेळ नाही, तर त्या सर्व गोष्टी हाऊसकीपिंगपासून, स्वीपिंग क्लिनिंगपासून सोसायटी अकाउंट्स ऑडिटपर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही त्या कंपनीत आमच्या त्या कंपनीच्या नवनाथ फॅसिलिटी मॅनेजमेंट या कंपनीच्या अंडर आम्ही राबवतो. या व्यतिरिक्त आम्ही अजून एक बिझनेस केलेला आहे चालू, तो म्हणजे नवनाथ प्रिसिजन इंजिनिअरिंग म्हणून, ज्याच्यामध्ये आम्ही ऑटो पार्ट्स रिलेटेड ज्या पण सगळे वायर फॉर्ममधल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्ही मॅन्युफॅक्चर करून ह्या टाटा, बजाज या सगळ्या मोठ्या कंपन्यांना प्रोव्हाइड करतो. या व्यतिरिक्त इंटिरियर डिझायनिंग रिलेटेड आमची एक वेगळी विंग आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अनेक इंटिरियरचे जॉब्स आम्हीच बांधलेल्या बिल्डिंग्समध्ये आम्हाला मिळत असतात, जे आम्ही त्याच्या अंडर टेकओव्हर करतो. ही सगळी कामं आम्ही करत असताना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या उक्तीला काय म्हणतात अनुसरून आम्ही आजूबाजूच्या आपल्या असलेल्या स्किल्ड लोकांना हाताशी धरून त्यांच्याबरोबर कंपनी फॉर्म करून, मग त्याच्यात नातेवाईक मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना पुढे करून त्यांना जो लागेल तो बिझनेस गायडन्स आमच्याकडनं अनुभवाचा मिळून आम्ही ह्या सगळ्या कंपन्या आम्ही आमच्या इकडनं राबवल्या जातात. कमीत कमी वर्कफोर्समध्ये जास्तीत जास्त आउटपुट या बेसिसवरती आम्ही ही सगळी कामं करतो. आम्ही माणसं, माणसांच्या व्हॅल्यूज आणि माणसांचे स्वभाव ह्याला आम्ही जास्त प्राधान्य देतो आणि ह्या सगळ्या क्वालिटीजमुळे आमच्याशी माणसं जोडलेली राहतात आणि आमची माणसं आम हीच आमची सर्वात मोठी प्रगतीतला काय म्हणतात वाटा त्यांना जातो आमच्या माणसांना आणि तीच आमची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे. आणि ह्याच सत काय म्हणतात ह्याच संपूर्ण तत्वावरती आधारित आमच्या कंपनीचं एकोणीसशे दहा साली जसं माझे वडील म्हणाले तसं तेव्हापासून जे आमच्या कंपनीचं ब्रीदवाक्य एकच आहे, सारल्यम सत्यमो मार्गः, आणि त्याच मार्गाने आम्ही आमची पुढची कार्यकारिणी आणि आमचे वाटचाल आम्ही करत आहोत. जेव्हा मी व्यवसायात कन्स्ट्रक्शनच्या आलो तेव्हा मला असं लक्षात आलं की आपली मराठी माणसं जनरली सुरुवातीच्या काळामध्ये रिस्क घ्यायला घाबरतात, जी इतर गुजराती माणसं किंवा इतर मंडळी भरपूर रिस्क घेतात आणि त्याचा त्यांना ॲप्रिसिएशन बेनिफिट मोठ्या प्रमाणावर ते घेऊन जातात. ह्याची खंत कुठेतरी मनात माझ्या होती. त्याच्यामुळे मी आपल्या आजूबाजूच्या लोकांना नातेवाईकांपासून सुरुवात करून त्यांना आम्ही हे प्रोत्साहन दिलं की तुम्हीही ह्याच्यामध्ये काम करू शकता, तुम्ही ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स इन्व्हेस्टमेंट करून ॲप्रिसिएशन घेऊ शकता. आणि अशा कर अशा रूपाने त्यांच्याकरता नवीन नवीन इन्व्हेस्टमेंटची दालनं मी उघडली. त्या लोकांना त्याच्यामध्ये काळाच्या ओघात प्रचंड फायदा झाला. आज तीच माणसं माझा बॅकबोन बनून माझ्या बरोबरीने उभी आहेत. अशा प्रकारे ही माणसांची काय म्हणतात संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि आपल्याला आपल्याच माणसांसोबत काम करूनसुद्धा यश मिळू शकतं, समाज सोडून जायची गरज नाही, हेही ह्याच्यातनं सिद्ध झालं आणि ह्याच्यामध्ये मी खूप आनंदी आहे. हे सर्व श्रेय स्वामी कृपेशिवाय काही खरं नाही, त्यांच्या कृपेनेच ह्या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. माझे वडीलधारी माणसं, आमच्या घरातली तत्त्व, त्यांचे संस्कार, आमच्या आजूबाजूची व्यवसायातली आजूबाजूची शुभेच्छुक आणि सगळी माणसं आणि आमचे गुरु, ह्या सर्वांना ह्या सगळ्याचं क्रेडिट जातं आणि त्यांच्या कृपेने आज अशी वाटचाल चालू आहे. मोठ्या प्रमाणावर बिझनेस हाऊस आज ज्या कंपन्या एक्सपान्शन केल्या आहेत त्या ह्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावर ग्रो करण्याकरता आम्हाला स्वामी कृपेने यश मिळो ही परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो.